नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ह्या मिरच्यांपासून मस्त अशी चटपटीत भाजी बनवणार आहोत. आता तुम्ही म्हणाल, बापरे, एवढ्या तिखट असणाऱ्या मिरच्यांपासून भाजी बनवायची म्हणजे ती खूपच तिखट लागेल. पण मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगते, ह्या मिरच्या आहेत ना अजिबातही तिखट नाही आहेत. मिरची घेताना मी थोडीशी मिरची खाऊन बघितली आणि तिखट लागली नाही म्हणून मी घेऊन आले. तुम्हाला जर मिरच्यांची भाजी करायची असेल तर अशा लांब लांब असणाऱ्या पोपटी रंगाच्या मिरच्या घेऊन यायच्या. मिरच्यांची भाजी बनवल्यानंतर एकदम चवदार होते, 2 ते 3 दिवस मस्तपैकी टिकते. प्रवासाला तुम्ही जाणार असाल तर अशा प्रकारची मिरच्यांची भाजी बनवून घेऊन जाऊ शकता. ह्या मिरच्या मी चांगल्या स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतल्या आहेत. याचे सगळे मी देठ काढून घेते आहे. मिरच्या थोड्या लांब लांब आहेत म्हणून आपण ह्या छोट्या छोट्या आकारामध्ये कापून घेणार आहे. यामुळे काय होतं, एक जरी मिरचीचा तुकडा खाल्ला चपातीच्या एका घासाबरोबर तर व्यवस्थित आपल्याला खाता येतो. आपल्या घरामध्ये असे काही मेंबर असतात की त्यांना आपण कोणतीही भाजी बनवा तरी ती आवडतच नाही. मग अशा वेळेला अशा चटपटीत मिरच्यांची भाजी जर तुम्ही घरात बनवून ठेवली तर त्यांना ती चपातीबरोबर भाकरीबरोबर खाता येते आणि आपल्यालाही मुलं काय खातील चपातीबरोबर याचं टेन्शनही राहत नाही. मिरच्यांची भाजी बनवण्यासाठी या मिरच्यांमध्ये मी काय काय मसाले वापरणार आहेत, कोणत्या पद्धतीने ही भाजी बनवणार आहे हे तुम्हाला माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच समजेल. त्यामुळे अजिबातही स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. मिरच्यांना अशा प्रकारे बारीक कट केल्यानंतर मी त्याला मधोमध असा एक कट देऊन घेतला आहे. मिरच्या तिखट नाही आहेत म्हणून यातल्या मी बिया काहीच काढल्या नाही आहेत, अशाच ठेवल्या आहेत. सगळ्या मिरच्या अशा पद्धतीने मी कापून घेतल्या आहेत. आता पाहूया आपण पुढची प्रोसेस काय करायची. भाजी बनवण्यासाठी गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 पळी तेल घालून घेतलं आहे. थोडंसं तेल मी जास्तच वापरते. तेल गरम झाल्यावरती अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले, जिरेसुद्धा फुलले. नंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून या तेलामध्ये घातल्या आहेत. ठेचल्यामुळे लसणाचा फ्लेवर या मिरच्यांना खूप छान लागतो. नंतर मिरच्या सगळ्या कापलेल्या या तेलामध्ये घालून घेतल्या. तेलामध्ये 1 मिनिटभर थोडासा डाग पडेपर्यंत मिरच्या परतून घ्यायच्या. तुम्ही माझ्या या व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर पटकन माझ्या व्हिडिओला लाईक करून घ्या. काय होतं, व्हिडिओ पाहता पाहता आपण विसरून जातो. आता ह्या मिरच्यांमध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे अगदी चवीनुसार.
मीठ घातल्यामुळे मिरच्या पटकन शिजायला मदत होते. परत चांगलं हे परतून घ्यायचं 1 मिनिटभर. झाकण ठेवायचं 2 मिनिटांसाठी, वाफ काढून घ्यायची आणि परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं. भाजी मार्केटमध्ये अशा वेगवेगळ्या मिरच्या आल्या आहेत विकायला. काहीतरी चटपटीत असं बनवायचं आणि मुलांना खायला द्यायचं. भाजी नाही आवडली तर खातात. पाव चमचा हळद घातली आहे आणि 1 चमचा मी लाल तिखट घातलं आहे. 1 चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड घातली आहे. मस्तपैकी चांगलं परतून घ्यायचं. ह्या मिरचीची भाजी बनवण्यासाठी अगदी आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जे मसाले आहेत तेच आपण येथे वापरले आहेत. मार्केटमधून काही घेऊन आलेलं नाही आहेत. आपण घातलेल्या एवढ्याच मसाल्यामध्ये भाजी खूप चविष्ट होते. परत एकदा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे वाफेचं पाणी होतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही मिरची शिजवायची आहे. थोडंसं आंबटपणासाठी मी येथे 1 लिंबाचा रस घातला आहे. तुम्ही दहीसुद्धा यामध्ये घालू शकता. दह्याने सुद्धा छान मिरची होते. आता खूप सारी मी कोथिंबीर घालून घेते आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आणि लिंबाचा रस घातल्यानंतर परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही मिरची आपण शिजवत असताना यामध्ये पाणी घातलं नाही आहे, त्यामुळे ही मिरची अगदी तुम्ही 2-3 दिवस जरी अशीच ठेवली बाहेर तरी खूप छान टिकते. नंतर यामध्ये मी 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. कूट घातल्यामुळे मिरची छान अशी मिळून येते आणि चवीला खूप छान लागते. परत एकदा झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी ही मिरची चांगली शिजवून घ्यायची. मिरची शिजली आहे की नाही हे पाहण्यासाठी थोडीशी दाबून बघायची. जर शिजली असेल तर इथपर्यंतच आपण मिरची शिजवायची. परत एकदा थोडी कोथिंबीर घालून घेते. आपली मुले असेही कोथिंबीर खात नाहीत, मग अशा प्रकारे भाजीमध्ये आपण कोथिंबीर घातली तर त्यांच्या पोटात ती कोथिंबीरही जाते. तर कोथिंबीर घातल्यानंतर मस्तपैकी परत एकदा आम्ही चांगली परतून घेतली आणि आता ही भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. तर गरम गरम तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा डाळ भाताबरोबर, वरण भाताबरोबर तुम्ही तोंडी लावू शकता. इतकी छान अशी ही चवदार मिरचीची भाजी तयार झाली आहे. तर ही मिरचीची भाजी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक कमेंट करा तुम्हाला ही मिरची आवडली की नाही. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.